येत्या सतरा तारखेला म्हणजेच रामनवमीनिमित्त सुरळी गावामध्ये श्रीराम उत्सव समिती सुरळी व त्याचप्रमाणे अ, माननीय निलेशदादा कोळे यांच्या पुढाकाराने भव्य संगीतमय रामचरित्र आणि शिवचरित्राचं व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. तरी या व्याख्यानमालेला संपूर्ण सुरळीवासियांनी आणि वरुड तालुकावासियांनी अवश्य संध्याकाळी ठीक सात वाजता उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले आणि त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामाचा धगधगता इतिहास तुमच्यासमोर घेऊन येत आहे आणि त्यानिमित्तानं आपल्या महापुरुषांचा इतिहास घराघरांपर्यंत पोहोचला पाहिजे या निमित्तानं, या अनुषंगाने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर विसरू नका, येत्या दिनांक सतरा तारखेला सायंकाळी ठीक सात वाजता सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.